नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Shetimitra वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कापसाचा भाव होणार 8000 पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कापसाचा भाव होणार 8000 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कापसाचा भाव होणार 8000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज Shetimitra Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कापसाचा भाव होणार 8000 पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कापसाचा भाव होणार 8000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारात कापसाच्या बाजारभावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर बघितलं तर देशामध्ये कापसाचा बाजारभाव 6600 ते 7200 च्या दरम्यान या ठिकाणी आपणास दिसत आहे. पण फेब्रुवारी महिन्यात काय कापसाचा बाजारभाव वाढणार? तर जाणकारांच्या मते फेब्रुवारी महिन्यात कापसाच्या बाजारभाव सुधारणा होण्याची शक्यता आहे, कारण देशामध्ये कापसाची विक्री कमी होण्याची शक्यता आहे. यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊ शकते आणि यामुळे फेब्रुवारी महिन्यात सुरुवातीच्या क्षणाला कापसाचा बाजारभाव 7500 पार होणार आणि अनुकूल परिस्थिती आली तर कापसाचा बाजारभाव 8000 पार झाला तरी आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे.
मग विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की कापसाचा बाजारभाव 7,500च्या आसपास मिळाला की तिथं 25% कापूस विक्री करा आणि त्यानंतर प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्याने जर आपण कापसाची विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल Shetimitra. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज Shetimitra Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.